वारले 10 महिने झाले, आज माझ्या ऊसाचं बिल नाहीये. मी माझा घरचा प्रपंच कसा हाकायचा? आज मी माझं वय फक्त 30 आहे. आज माझ्या मागं 7 माणसं आहेत, तर आज माझी परिस्थिती जाणून घ्यायला कोण नाहीये.
कुठला आहे तुम्ही? तुमचं नाव काय?
माझं नाव नितीन शिरस्कर.
कुठला आहे तुम्ही?
राहणार जेऊर, तालुका करमाळा.
कधी पाठवलं ऊस तुम्ही इथं?
वर्ष झालं जानेवारी.
बरं. किती बिल त्याच्यामधलं किती जमा झालं काय?
रुपया बिल नाहीये.
किती येणं
माझं येणं फक्त 25,000, तेवढं सुद्धा नाहीत. माझा 5,000 रुपयासाठी बाप मेला माझा, फक्त 5,000 रुपयासाठी.
मीडियावाल्यांनी जरा पुढे सहकार्य करावं. विनंती मीडियावाल्यांना.
दुसरे शेतकरी असं सांगतात आहे की ह्या कारखान्यातल्या सभासदांनी विरोधी म्हणजे
त्यापेक्षा काय शोकांतिका असावा.
दुसऱ्या लोकांचं टेटस ठेवल्यामुळे पैसे मिळत नाहीत. काही लोक म्हणतात हर्षवर्धन पाटलाचा टेटस ठेवा, तुम्हाला लगेच पैसे मिळतात या.
दादा शेतकरी तुला काय येड्या?
काही बोललं तरी रडू नको, रडू नको, राहून देतो.
रडल्यामुळे ह्यांना काय फरक पडणार आहे?
रडू नको भैया.
त्यांचे काय
मग काय करतात?
तुमचं काय झालं? कोण कोण?
हे निवांत एसी लावून झोपते.
पुढे या, तुम्ही पुढे या. नाही बोला की.
बोला बोला.
काय झालं तुमचं? काय झालं नक्की?
मीडियाच्या पुढे मांडा.
माझी 3 माणसं ऍडमिट होते.
एक मिनिट, परत बोल.
कोरोना, माझी 3 माणसं कोरोना पॉझिटिव्ह ऍडमिट होती दवाखान्यात. मी लोकरे साहेबाकडे हात जोडून विनंती केली की माझे 2 दिवसात मला पैशाची ऍडजस्ट करा, तर त्यांनी अजिबात आजपर्यंत दखल घेतली नाही. शेवटी माझा एक भाऊ वारला.
कुठला आहे तुम्ही? तुमचं नाव काय?
राहणार वडशिवणे, तालुका करमाळा.
किती बिल आहे तुमचं?
माझं 200 टन आता राहिले.
कधी गेलेलं आहे?
जानेवारी.
जानेवारीमध्ये. त्याच्यामध्ये काय जमा झाली की नाही रक्कम?
काहीच नाही. मी 6 लाख रुपये व्याजाने काढून मी माझं माणसं नीट केली, पण एक भाऊ माझा वारलाच तरी.
तुम्ही समजांनी सर्व.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.